गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी मराठी या यूट्यूब चॅनलवरती नेहमी पॅरेंटिंग टिप्स, प्रेग्नन्सी टिप्स आणि बेबी केअर टिप्स याविषयी बोलत असते. आजचा विषय थोडासा वेगळा आहे. स्वामी त्यांची स्वामी सेवा माझ्याकडून कशी करून घेतात हे मी सांगत आहे. तुम्हाला माहिती आहे ना, आपल्या स्वामींचा प्रगट दिन जवळ आला आहे. उधळा रे गुलाल, वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. स्वामी समर्थ महाराज हे कुणाच्या पोटी जन्माला नाहीत आले, तर ते पृथ्वीतलावरती प्रगट झालेत. म्हणून स्वामी समर्थांचा आपण प्रगट दिन साजरा करत असतो. चैत्र शुक्ल द्वादशीस स्वामी समर्थ अक्कलकोटात प्रगट झाले. त्यामुळे आपण दरवर्षी स्वामींचा प्रगट दिन साजरा करत असतो. यावर्षी 31 मार्च 2025 वार सोमवार या दिवशी स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. स्वामी महाराज मला 2 दिवस झाले स्वप्नात येऊन विचारतायत, तू माझ्या प्रगट दिना दिवशी काय करणार आहेस? माझ्यासारखी एकटी आई अक्कलकोटला जाऊ शकत नाही. काही आयांना तर मंदिरात जाण्याचाही वेळ नसतो. तर अशा वेळी आपण घरीच स्वामी सेवा कशी करायची याविषयी मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. प्रगट दिनाच्या सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. आपले स्वामी अतिशय साधे होते. आपल्या स्वामींना मोठेपणा, बडेपणा, मीपणा अजिबात आवडत नव्हता. स्वामी अतिशय साधे होते. स्वामी नेहमी म्हणायचे, जेवढा तू मला जपणार तेवढा मी तुला जपणार. जेवढी आपण स्वामींची भक्ती करणार, तेवढा आपण स्वामींचा जप करणार, तेवढे ते आपल्याला जपणार. आपलं मन आणि आपलं अंतःकरण फक्त शुद्ध असायला हवं. खूप मोठी पूजा अर्चा करावी, खूप मोठा नैवेद्याचा घाट घालावा, खूप दानधर्म करावं असं स्वामींची इच्छा नाही. फक्त तुम्ही शुद्ध अंतःकरणाने स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एवढा जरी जप केला ना, तरी तुमची सेवा, तुमची पूजा स्वामींपर्यंत पोचणार आहे. स्वामी नेहमी म्हणतात की ज्या वेळेला माझा भक्त माझी मनोभावे सेवा करत असतो तेव्हा सेवा करणारा तो असतो, पण सेवा करून घेणारे आम्ही असतो. आपण स्वामींची सेवा करत नसतो तर स्वामी स्वतः आपल्याकडून त्यांची सेवा करून घेत असतात. का तर आपली जी मनोभावे जी इच्छा असते ती स्वामींना पूर्ण करायची असते. आपण ज्या गोष्टीसाठी पात्र आहोत त्या गोष्टी स्वामींना आपल्याला द्यायची असतात. तुम्ही कधीही स्वामींच्या फोटोकडे निरखून बघा. स्वामी फक्त एका कपड्याशिवाय अंगावरती जास्त काही परिधान करत नव्हते. अहो, जे स्वामी ब्रह्मांड नायक आहेत त्यांनी स्वतःच्या अंगावरच्या कपड्यांचेही दान केले, ते तुमची इच्छा का बरं पूर्ण करणार नाहीत? तुम्हाला फक्त मनोभावे त्यांची पूजा करायची आहे. तुम्ही खूप दान करावं, त्याचसोबत तुम्ही खूप मोठ्या मोठ्या पूजा अर्चा कराव्यात, उपास तापास करावेत असंही स्वामींचं म्हणणं नसतं. स्वामी समर्थ विटाळाला कधीही मान्यता देत नव्हते. ते सर्वांना एक समानच मानत आहेत. फक्त त्यांची मनोभावी आपल्याला पूजा करायची आहे.
चला तर मग आपण प्रगट दिना दिवशी घरी काय करू शकतो याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. प्रगट दिन म्हणजे माझ्यासारख्या भक्तांसाठी एक आनंदाचा दिवस, ज्या दिवशी स्वामी स्वतः आमच्याकडून स्वामी सेवा करून घेत असतात. आमची छोटीशी काही इच्छा असेल तर ती स्वामी मनोभावे पूर्ण करतात. फक्त आपलं मन साफ असायला हवं. मला मंदिरात जाणं शक्य होणार नाही, त्याचसोबत अक्कलकोटलाही जाणं शक्य होणार नाही, खूप मोठी पूजा अर्चाही शक्य होणार नाही, असे बरेच जण म्हणत असतात. तर आपण घर बसल्या स्वामींची मनोभावे कशी सेवा करू शकतो? सगळ्यात पहिले तर आपल्याला सकाळी लवकर उठून घर साफ करायचं आहे, त्याचसोबत केसावरून अंघोळ करायची आहे. आपल्याला सकाळी उठल्या उठल्या देवपूजा करायची आहे. एका ताटामध्ये आपल्या घरात असणारा स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती पाण्याने किंवा दही दुधाने तुम्ही स्वामींना अभिषेक घालू शकता. स्वामींची मूर्ती अभिषेक घातल्यानंतरनं पूर्ण साफ करून घ्यायची आहे. यावेळी तुम्हाला तुमचं मन शांत आणि शुद्ध ठेवायचं आहे. सगळ्या गोष्टी करताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. पुरुष सूक्त किंवा स्त्री सूक्त ही आपण पठण करू शकतो, पण एवढा वेळ नसेल तर आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतो. स्वामींची मनोभावे पूजा करायची आहे. स्वामींना त्यांच्या जागेवरती स्थानापन्न करायचं आहे. आपण जर कलश मांडू शकत असाल तर तुम्ही आपल्या देवघरात कलशही मांडू शकता. कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, त्याचसोबत थोड्याशा अक्षता, त्याच्यावरती 5 पानं आणि श्रीफळ आपल्याला ठेवायचं आहे. हे जरी नाही केलं तरी चालतं, पण स्वामींची मनोभावे पूजा करायची आहे. स्वामींना अष्टीगंध लावायचा आहे, त्याचसोबत स्वामींच्या आवडीचं अत्तरही लावायचं आहे. आपल्याला स्वामींना आपण पंचपक्वान्न करून घालावं अशी स्वामींची इच्छा नसते. तुम्ही अगदी खडी साखरेचा नैवेद्य जरी स्वामींना दाखवला तरी चालतं. स्वामींच्या आवडीची पिवळी फुले स्वामींना अर्पण करायला विसरू नका. जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही स्वामींच्या आवडीचा एखादा पदार्थ बनवू शकता. स्वामींना पुरणपोळी, त्याचसोबत भजी, त्याचसोबत डाळीचे लाडू, म्हणजेच बेसनाचे लाडू खूप प्रिय होते. स्वामींना शेंगदाण्याची चटणीही खूप आवडायची. आपण घरात जो गोडाचा साधा नैवेद्य बनवू तो स्वामींना दाखवावा. त्याचसोबत तुम्ही जर या दिवशी काही दानधर्म केले तर ते चांगलेच. अगदी पैशांचं दान नाही करता आलं तरी आपण पक्ष्यांना दाणे टाकू शकतो, गुरांना चारा देऊ शकतो.
मुंग्यांना साखर टाकू शकतो. हेही दानधर्म आपल्या स्वामींपर्यंत पोचतील. की पैशांचंच दान करावं असं कुठेही लिहिलेलं नाही किंवा स्वामी अशी जबरदस्तीही कुणावर करीत नाहीत. आपल्या परिस्थितीनुसार आणि आपल्याला जमेल तसे आपण दान करू शकतो. आपण दिवसभर कामात जरी असलो तरी आपल्याला तारक मंत्राचे बोल आपल्या कानावर पडतील अशी सोय आपण करावी. तारक मंत्राची गाणी आपण घरात लावून ठेवावीत. त्याचसोबत आपण स्वामी समर्थांच्या माळेचं जप करावा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे 108 वेळा किंवा ज्यांना जसं शक्य होईल तसं आपण स्वामी नामाचा जप करू शकतो. लक्षात घ्या, जेवढं तुम्ही स्वामींना जपणार तेवढं ते तुम्हाला जपणार. स्वामी सेवेमध्ये एवढी ताकद आहे की जेव्हा सगळे साथ सोडतात तेव्हा माझे महाराज मला हात देतात आणि म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कारण ते नेहमीच आपल्या पाठीशी असतात. अगदी साधी सोपी पूजा आणि ती मनोभावे केलेली पूजा आपल्या स्वामींपर्यंत आपल्याला कशी पोचवता येईल हे आपल्या हातात असतं. खूप मोठे होम हवन करावेत, लाखोंचं दान करावं आणि मनामध्ये पाप घेऊन फिरावं, ही खूप चुकीची भावना आहे. तुम्ही स्वामींचं फक्त जप जरी केला आणि तो मनोभावे केला तरी तुमची पूजा स्वामींपर्यंत पोचणार आहे. यासाठी खूप कष्ट घेण्याची काही गरज नाही. अगदी थोडक्यात पण मनोभावे केलेली पूजा तुमची स्वामींपर्यंत पोचणार आहे. मी हा छोटासा व्हिडिओ याचसाठी बनवला आहे की माझ्यासारख्या एखाद्या खूपच बिझी आणि व्यस्त व्यक्तीने स्वामी सेवा कशी करावी. मी बिझी यासाठी आहे कारण मी घरात एकटी असते, मिस्टर जॉबवरती जातात आणि बाळाला सांभाळत मला घर सांभाळायचं असतं. माझ्यासारख्या अशा बऱ्याच महिला आहेत की ज्यांना घरासोबत जॉबही सांभाळायचा असतो, 2-3 मुलं सांभाळायची असतात, फॅमिली सांभाळायची असते, त्यांना स्वामीसेवाही करायची इच्छा असते. त्यांनी कशी स्वामीसेवा करावी हे मी अगदी थोडक्यात सांगितलं आहे. आशा करते की तुम्हाला माझी ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. Thank you आणि परत एकदा श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. Thank you.